बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन पुण्यात साजरा केला जाणार आहे. Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन दहा जूनला साजरा होईल. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन केलं जाणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात हा मेळावा होणार आहे. बालगंधर्व रंगमंदिर इथं मेळावा होणार असून यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar, कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह पक्षाचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन हा यावेळी पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. तर Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन हा पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. Sharad Pawar गटाचा दहा जून रोजी वर्धापन दिन हा साजरा केला जाईल. तर राष्ट्रवादी मध्ये फूट पडल्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी आपला आपापला वर्धापन दिन हा साजरा करतात आणि याच पार्श्वभूमीवर पहिल्यांदा Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन हा पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, Sharad Pawar गटाचा दहा जूनला वर्धापन दिन हा पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, अगदी बरोबर आहे. कारण का मागील काही दिवसांपासून अशी चर्चा सुरू होती की दोन्ही राष्ट्रवादी कदाचित एकत्र येतील आणि सगळ्यांना सुखद धक्का मिळेल, तो म्हणजे एकत्र वर्धापन दिन साजरा होईल, अशा प्रकारची चर्चा जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये रंगली होती. परंतु ते चित्र जे आहे ते पूर्णपणे मावळलेलं पाहायला मिळते. कारण का शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन जो आहे तो दहा जूनला पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये साजरा करण्याचं निश्चित जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर Ajit पवारांचा देखील कदाचित हा दौरा सगळा वर्धापन दिन साजरा करण्याचा कार्यक्रम मुंबईमध्ये होऊ शकतो, अशा प्रकारची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती हे सगळे कार्यक्रम जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. कारण का पुण्यामध्ये बालेकिल्ला जो आहे तो शरद पवारांचा पुणे असेल किंवा जिल्हा असेल हा गेल्या अनेक दिवसांपासून मानला जातो आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेतरी चांगल्या प्रकारचं यश जर मिळवायचं असेल तर पुण्यामध्ये लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी शक्तिप्रदर्शन जे आहे ते या निमित्ताने केलं गेलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार कदाचित स्थानिक नेत्यांनी जो आहे तो दिला असेल आणि त्यामुळेच पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये दहा तारखेला जो आहे तो हा सगळा कार्यक्रम पार पडणार आहे. स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar असतील, कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील किंवा इतर सगळे आमदार खासदार जे आहेत ते पक्षाचे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि राज्यभरातील पदाधिकारी देखील या सगळ्याच्या निमित्तानं जे आहेत ते पुण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन जो आहे तो दहा तारखेला पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये पार पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित निश्चित रोहन, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.